Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री श्रीमदभागवत गीता. तर भागवत गीता ही पितृपक्षात ऐकल्याने आपल्या पूर्वजांचा उद्धार होतो, पितृंच्या आत्म्याला शांती भेटते, पितृदोष नाहीसा होतो. तर बऱ्याच काही तुमच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण प्रत्येक अध्यायात अध्याय पण श्रवण करतो आणि मागे उपाय असतात, तर सर्वांनी उपाय पण ऐकावे. घरगुती उपाय असतात, चांगले असतात ते उपाय पण पॉवरफुल, तर सर्वांनी करावे. श्री गणेशाय नमो नमः. श्रीमद भागवत गीतेचा तिसरा अध्याय. दुसऱ्या अध्यायाच्या अकरा ते तिसाव्या श्लोकापर्यंत भगवान श्रीकृष्णांनी आत्मतत्व समजावून सांख्ययोगाचे निरूपण केले. नंतर एकोणचाळीस तर त्रेपन्नाव्या श्लोकात समतत्व बुद्धिरूप कर्मयोगाद्वारे परमात्म प्राप्ती झालेल्या सिद्ध पुरुषांची लक्षणे, आचरण व महत्त्व प्रतिपादित केले. यात कर्मयोगाचा महिमा सांगताना सत्तेचाळीस व अठ्ठेचाळीसव्या श्लोकात कर्मयोगाचे स्वरूप सांगून भगवंताने अर्जुनाला कर्म करण्यास सांगितले. एकोणपन्नासव्या श्लोकात समतत्व बुद्धिरूप कर्मयोगपेक्षा सकाम आहे असे सांगितलेले आहे आणि कर्म अत्यंत निकृष्ट असल्याचे सांगितले आहे. जर आपले कर्म चांगले असतील तर आपल्याला कोणतीही गोष्ट सहज मिळते असे सांगितलेले आहे. पन्नासव्या श्लोकात समतावान पुरुषाची प्रशंसा करून अर्जुनाला कर्मयोगात संलग्न होण्याचे सांगितले. एकावन्नव्या शेक एकावन्नव्या श्लोकात सांगितले की समतावान ज्ञानी पुरुषाला परमपद कसे प्राप्त होते. जो ज्ञानी राहतो त्याला कोणतीही गोष्ट लगेच मिळते, कारण तो संताप करत नाही. संताप केल्याने आपली बुद्धी भ्रष्ट होते आणि जे काही काम आपण करणार राहतो तर ते काम आपलं होत नाही. हा प्रसंग ऐकून अर्जुन योग निर्णय घेऊ शकला नाही, म्हणून त्याविषयी आणखी स्पष्टीकरण करण्याबद्दल व निश्चितपणे कल्याण कशात आहे हे जाणून घेण्यासाठी अर्जुन भगवंताला विचारतात. अर्जुनाने विचारले, हे जनार्दन, कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असे जर तुमचे निश्चित मत आहे तर हे केशव, युद्धासारखे घोर कर्म माझ्याकडून का करवीत आहेस असे अर्जुनाने विचारले की माझ्याकडून असे घोर कर्म का होत आहेत. तर मग अर्जुनाने विचारले की ज्ञान कशामध्ये श्रेष्ठ आहे, असे सर्व काही कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असे जर तुमचे निश्चित मत आहे तर हे केशव, युद्धासारखे घोर कर्म माझ्याकडून का करवीत आहेस? तुमच्या या मिश्रित बोलण्याने माझ्या बुद्धीला काही कळेनासे झाले आहे, म्हणून यापैकी जे माझ्यासाठी सर्व दृष्ट्यांनी श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुन, या जगात ज्ञानमार्गी लोकांसाठी ज्ञानयोग आणि कर्मयोगासाठी कर्मयोग असे दोन प्रकारचे मोक्षप्राप्तीचे मार्ग मीच पूर्वी सांगितले आहे. मनुष्य कर्माच्या न करण्याने निष्कर्मतेला अर्थात योगनिष्ठेला प्राप्त होत नाही. तसेच त्याचा केवळ त्याग करण्याही भगवत साक्षात्कार रूप सिद्धीस अर्थात साख्यनिष्ठेस प्राप्त होत नाही. निसंशय कोणीही केव्हाही क्षणभरही कर्म केल्या वाचून राहू शकत नाही. कारण सर्व मनुष्य समुदाय प्रकृतीजन्य गुणांनी परिधान होऊन कर्म करीतच असतो. आपण दिवसभर जे कार्य करतो, सकाळच्या उठल्यापासून तर रात्रीपर्यंत हे कर्म करतो. दिवसभरामधून आपले हात हे कर्मामध्ये येतात, वाणी ही कर्मामध्ये येते. जर आपण चांगले कर्म केले तर आपल्याला चांगले फळाची प्राप्ती होते. वाईट कर्म केले, कोणाचे मन दुखवले, उनदुन बोलले, दारी आलेल्या मनुष्य व्यक्तीला खायला प्यायला दिले नाही, भुकेल्या व्यक्तीची तहान भूक जाणली नाही तर हे वाईट कर्मामध्ये येतात. भुकेला व्यक्ती दाराशी आला, पोटभर पाणी दिलं, जेवण दिलं तर हे चांगल्या कर्मामध्ये येतात. पूजा पाठ नाही केली तरी पण चालेल, पण आई वडिलांची सेवा केली आपण, त्यांचे व्यवस्थित सर्व काही जे पाहिजे असेल ते दिले, अवेलेबल करून दिले, सेवा चांगली केली म्हणजे हे पूजा आपली कर्मामध्ये आई वडिलांची सेवा करणे म्हणजे आपले कर्मामध्येही बदलते, तर हे चांगले कर्म होतात. कोणाशीही चांगले गोड बोलणे हे आपले कर्मामध्ये येतात, वाईट बोलणे हे वाईट कर्मामध्ये येतात. जर आपण कोणतीही गोष्ट सकाळपासून रात्रीपर्यंत भगवंताचं स्मरण, कोणी भेटलं त्याचे स्मरण, तर काहीही गोष्ट कर्मामध्ये येतात. जर आपण कोणतेही कामाला सुरुवात करण्याच्या अगोदर जर आपले कर्म चांगले असतील, नशिबात नसीबमध्ये आपले नशिबाची जर साथ राहिली तर आपल्या मेहनतीला फळ लागते आणि कर्माची साथ असल्यामुळे कोणतेही कार्य लवकर सिद्धीस होते. तर या व्हिडिओच्या माध्यमाने तिसऱ्या अध्यायात सर्व काही कर्मच असतो. जर आपले कर्म आपल्या पदरामध्ये पुण्याचा संचय जास्त राहिला, कर्माचा पण संचय चांगला राहिला तर आपल्या मुलांची निश्चितही प्रगती होत असते आणि घरात माता लक्ष्मी सुद्धा बरकती देत असते. तर कर्म सर्व काही आहे. जो मूळ बुद्धी पुरुष सर्व इंद्रियांना हट्ट्याने वरवर संयमित करून मनातून त्या इंद्रियाच्या विषयीची चिंतन करत असतो त्याला मिथ्याचारी अर्थात दांभिक म्हटले जाते. परंतु हे अर्जुन, जो पुरुष मनाने इंद्रियाने वश करून आसक्त न होता सर्व इंद्रियांनी कर्मयोगाचे आचरण करतो तो श्रेष्ठ होय. शास्त्रविधीने नेमलेले सधर्मरूप कर्म तू फलकांक्षा सोडून कर, कारण कर्म न करण्यापेक्षा शाश्वत कर्म करणे श्रेष्ठ आहे. शिवाय कर्म केल्या वाचून तुझे शरीर व्यवहारही चालणार नाही. स्वधर्मचरण हाच नित्य यज्ञ आहे. या यज्ञासाठी अर्थात भगवत प्रीत्यर्थ केलेल्या कर्माशिवाय इतर कर्मामध्ये गुंतलेला मनुष्य कर्मबंधनात पडतो. म्हणून हे अर्जुन, तू आसक्ती सोडून या यज्ञासाठीच उत्तम प्रकारे कर्म कर. कर्म जर चांगले केले तर सर्व काही आपले चांगले होते. कल्पाच्या आरंभी प्रजापती ब्रह्मदेवांनी नित्य यज्ञासह सर्व जीवांची उत्पत्ती करून त्यांना सांगितले की तुम्ही सर्व हे यज्ञाद्वारे वृद्धीला प्राप्त व्हा. या यज्ञ तुमचे मनोरथ पूर्ण करणार होईल. जर आपण यज्ञ केले तर सुद्धा आपले सर्व मनोरथ पूर्ण होतात. तुम्ही या यज्ञाद्वारे देवांना संतुष्ट करा.
आणि देव तुम्हाला संतुष्ट करतील. या प्रकारे निस्वार्थ भावनेने परस्परांना उन्नत करीत तुम्ही परम कल्याणाला कल्याणाला प्राप्त व्हाल. यज्ञाने तृप्त झालेले देव तुम्ही न मागताही सर्व इष्टभोग तुम्हाला निश्चितच देत राहतील. अशा प्रकारे त्या देवां देवांनी दिलेल्या भोगांना जो पुरुष त्यांना न देता स्वतःच उपभोगतो तो चोरच होय. यज्ञ करून शिल्लक उरलेले अन्न ग्रहण करणारे श्रेष्ठ पुरुष सर्व पापातून मुक्त होतात. यज्ञ करून जर शिल्लक उरलेले काही अन्न आहे आणि जर ते अन्न तुम्ही ग्रहण केले तर सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या उलट जे पापी लोक केवळ स्वतःच्या शरीराची पोषणासाठीच अन्न खातात ते पापच भक्षण करतात. जे काही लोक जर स्वतःसाठीच जगतात, दुसऱ्यांसाठी काहीही काम करत नाही, दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांचा कधीही विचार करत नाही, तर ते पापच भक्षण करतात असे समजावे. सर्व प्राणी अन्नापासून उत्पन्न होतात. अन्न पावसापासून उत्पन्न होते, पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो, यज्ञ शाश्वत कर्मापासून उत्पन्न होते, कर्म वेदांपासून उत्पन्न होते, वेद साक्षात अविनाशी परब्रह्मापासून उत्पन्न झाले आहेत असे जाण. यावरून हे सिद्ध होते की सर्वव्यापी परम अक्षर परमात्मा नेहमी यज्ञात प्रतिष्ठित असतो. यज्ञ छोटे मोठे केले तरी सुद्धा यज्ञामध्ये परमात्मा प्रतिष्ठित राहतो. हे पार्था, अशा रीतीने इहलोकी सुरू केलेल्या सृष्टीचक्राला अनुसरून जो वागत नाही, अर्थात शास्त्रानुसार कर्म करीत नाही, तो इंद्रिय सुखातच निमग्न पापी पुरुष व्यर्थच जगतो. परंतु जो मनुष्य आत्म्यातच निरंतर रमलेला, आत्म्यातच तृप्त व आत्म्यातच संतुष्ट असतो, त्याला कोणतेही कर्तव्य राहत नाही. या जगात त्या आत्मतृष्ट महापुरुषाला कर्म करण्याने कोणताही लाभ नाही किंवा न करण्याने हानी नाही. तसेच कोणत्याही प्राणी मात्रांपासून त्याला कोणताही स्वार्थ साधवायचा नसतो. म्हणून तू कर्मफळाची आसक्ती न ठेवता नेहमी कर कर्तव्य कर्माचे चांगल्या प्रकारे आचरण कर. कारण अनासक्त भावनेने स्वकर्म करणारा मनुष्य परमात्म्याला प्राप्त होतो. हे अर्जुन, जनकादिक ज्ञानी पुरुषांनी अनासक्त होऊन शाश्वत कर्म करून परमसिद्धी प्राप्त केली आहे. शिवाय लोकसंग्रहाकडे पाहून अर्थात लोकांना शिकवण मिळवावी म्हणून तू कर्म करणे योग्य आहे. कारण या जगात श्रेष्ठ पुरुष जे जे आचरण करतो इतर लोकही त्याप्रमाणेच वागतात. तो पुरुष जी गोष्ट प्रमाणभूत मानतो तेथेच अनुकरून इतर लोकही करतात. हे पार्थ, जरी मला तिन्ही लोकात काहीही कर्तव्य नाही आणि न मिळालेले काहीही मिळवायचे आहे असेही नाही, तरी मी निरच्छपणे स्वकर्माचे आचरण करीतच असतो. जर मी दक्षतेने कर्माचे आचरण केले नाही तर मोठी हानी होईल. कारण हे पार्थ, सर्व लोक सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुकरण करीत असतात. जर मी कर्म केले नाही तर सर्व लोक नष्ट भ्रष्ट होतील. तसेच मी वर्ण संस्कार प्रजेच्या उत्पत्तीस कारणीभूत आणि या सं संपूर्ण प्रजेचा घात करणारा होईल. हे भारत, ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फळाच्या आशेने कर्मामध्ये आसक्त राहून कर्म करतात, त्याचप्रमाणे फळाची आशा नसणाऱ्या विद्वानांनी समाज व्यवस्थेचे रक्षण करण्यासाठी अनासक्त राहून शास्त्रानुसार कर्म करावे. जर फळाची इच्छा करून कर्म करत आहे त्याला काही हरकत नाही.
तर आपण असे कर्म करावे की ज्याची फळाची इच्छा करावी नाही. जे काही करायचे स्व इच्छेने, स्वधर्मेने, मनापासून, आत्म्याने. कोणालाही जर आपल्याला काहीही कोणतीही वस्तू गरिबांना दान धर्म करायचे आहे तर आपल्या मनाने करावी, त्याचे कर्म सर्वात जास्त बनते. आणि मुक्या प्राण्यांना खाऊ घालणे, गायीची सेवा करणे, कावळ्यांची सेवा करणे पितृपक्षामध्ये सर्वात जास्त चांगली आहे. जर पितृपक्षात रोज गाईला एक पोळी गूळ घी टाकून एक पोळी जर गाईला दिली तर पितृदोष नाहीसा होतो. रोज छतवर कावळ्यांना जर आपण जेवण ठेवलं, जे आपण खातो आहे छोटीशी पोळीवर भाजी, जे तूप तूप काही पण गूळ घी तूप यथाशक्ती जे खात आहे, एक छोटी पोळी करून जर आपण वरती कावळ्यांना ठेवली तर हे आपले कर्म बनतात, पितृदोषांपासून मुक्ती मिळते. म्हणून याची आशा करू नका की आपण जे काही का काम करत आहे तर याचं आपल्याला केव्हा फळ भेटेल. कर्म करत राहा, फळाची आशा करू नका, फळ बरोबर देव देईल. परमात्मा स्वरूपात दृढतेने स्थित ज्ञानी पुरुषाने शास्त्रोक्त कर्मात आसक्त असणाऱ्या अज्ञानी लोकांच्या बुद्धीत भ्रम अर्थात कर्मात अश्रद्धा उत्पन्न करू नये. या उलट सर्व शास्त्रोक्त कर्माचे स्वतः यथायोग्यरित्या आचरण करून त्यांना आचरण करायला हवे. वास्तविक सर्व कर्म सर्व प्रकारे प्रकृतीचे तीन गुणाद्वारेच केली जातात, परंतु ज्याचे अंतःकरण अहकार अहंकाराने मोहित झालेले आहे असा अज्ञानी पुरुष मी कर्ता आहे असे मानतो. परंतु हे महाभाऊ, गुण विभाग कर्म विभाग यांचे तत्व अर्थात गुण व कर्म यांच्याहून आत्मा भिन्न असून तो निर्लेप आहे असे जाणणारा ज्ञानी पुरुष सर्व गुण गुणांमध्ये वर्तत आहे, इंद्रियांच्या विषयात वावरतात असे समजून त्यात आसक्ती होत नाही. प्रकृतीच्या गुणांनी अत्यंत मोहित झालेले पुरुष गुण व कर्म यात आसक्त होत असतात. त्या पूर्णपणे समज नसल्याने मंदबुद्धी लोकांना पूर्ण ज्ञानी पुरुषाने त्यांच्या कर्मासक्तीपासून विचलित करू नये. हे अर्जुन, मज अंतर्यामी परमात्म्यात चित्त लावून सर्व कर्म मला अर्पण करून आशारहित ममतारहित होऊन तसेच निशंक होऊन युद्ध कर. जे कोणी पुरुष दोषबुद्धिरहित श्रद्धायुक्त होऊन नेहमी माझ्या मताला अनुसरून वागतात ते सर्व कर्मांपासून मुक्त होतात, ते मला शरण येतात. जो कोणी माझे मी जे काही सांगतो माझे अनुसरून करतात ते मलाच येऊन भेटतात. परंतु जे माझ्या दोषारोपण करत असतात, माझ्या मताप्रमाणे वागत नाही, त्यांचे सर्व ज्ञानास मुकलेल्या लोकांना कल्याण मार्गापासून भ्रष्ट झालेले आहे असे समज. सर्व प्राणी आपल्या स्वभावानुसार कर्म करीत असतात. ज्ञानी पुरुषही आपल्या स्वभावानुसार आचरण करीत असतो. मग याविषयी कोणी बळेच निग्रह केल्याने काय साधणार आहे? प्रत्येक इंद्रियांच्या प्रत्येक इंद्रियांच्या भोगविषयामध्ये असलेली जी आसक्ती आणि द्वेष आहे, मनुष्याने त्या दोघांच्या अधीन होऊ नये, कारण ते दोन्ही त्यांच्या कल्याण मार्गात विघ्न आणणारे मोठे शत्रू आहेत. उत्तम प्रकारे आचरणात आणलेल्या परमधर्मापेक्षा गुणरहित असलेल्या तरी स्वधर्मच अतिउत्तम आहे.
स्वधर्मात मरण पावणे कल्याणकारक आहे, पण दुसऱ्यांचा धर्म भीतीदायक आहे. अर्जुनाने विचारलेले हे वाष्णव, मग इच्छा नसताना बळेच करावयास लावल्याप्रमाणे हा मनुष्य कोणाकडून प्रेरित होऊन पापकर्म करतो? श्री भगवान म्हणाले, रजोगुणापासून उत्पन्न झालेला हा कामच क्रोध आहे. रजोगुण राजासारखे हुकूम करतो, राजासारखा अहमपणा करतो, मी जे काही सांगेल ते सत्य आहे. आणि हा अग्निप्रमाणे भोगांनी तृप्त न होणारा हा मोठा पापी आहे. याला रजोगुण असे म्हणतात. यालाच तू याविषयी शत्रू जाण. रजोगुण याने राजासारखा हुकूम करावा, स्वर एकदम रफ आवाजात बोलावे, अगदी कोणालाही तुच्छ समजावे, तर तो मोठा पापी आहे. रजोगुण हा सर्वांमध्ये असतो, पण तो आपल्याला रजोगुण घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे हे आपल्यावर निश्चित आहे. तमोगुण अहम गर्व करणारा असतो, तो पण सर्वांमध्ये असतो. तमोगुण आपल्याला घ्यायचा आहे की नाही तो पण आपल्यावर निर्भय असतो. रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. सत्वगुण हे शांतताचे प्रतीक असते. स्वभाव शांत राहायचे, कोणाशी बी प्रेमाने बोलायचे, हसून बोलायचे, कोणालाही आपल्या जवळ करायचे, आलिंगन द्यायचे, प्रेमाने समजावून सांगायचे. तर सत्वगुण सत्वगुण विष्णू भगवानमध्ये आहे, रजोगुण ब्रह्मदेवामध्ये आहे, तमोगुण शिवदेवामध्ये आहे, भगवान शिवामध्ये तमोगुण आहे आणि सत्वगुण विष्णू भगवानमध्ये आहे. तर सत्वगुण केव्हाही अपनावायचे, सत्वगुणाने वागावे, सर्वांशी प्रेमाने बोलावे, सर्वांना आपले समजावे. जसे धुराने अग्नी, धुळीने आरसा व वारेने गर्भ आच्छादलेला असतो, तसे कर्माद्वारे ज्ञान आच्छादलेले आहे. हे कार्तिके, ज्ञानी पुरुषांचा नित्य शत्रू असलेला या कामाने ज्ञान झाकून टाकले आहे. हा अग्निप्रमाणे कधीही तृप्त होत नाही. इंद्रिय, मन, बुद्धी ही कामाची आश्रयाने म्हटली जाते. याच्याद्वारे हे काम ज्ञानाला आच्छादित करून जीवात्म्याला मोहात पाडतो. म्हणून हे भरतवर्ष, तू प्रथम इंद्रियांना वश करून ज्ञान विज्ञान यांचा नाश करणाऱ्या या महापापी कामाला निश्चयपूर्वक मारून टाक, अर्थात त्यांचा पूर्णपणे त्याग कर. इंद्रियांना या स्थूल शरीराच्या पलीकडे अर्थात श्रेष्ठ, बलवान, सूक्ष्म म्हटले जाते. इंद्रियांच्या पलीकडे मन आहे, मनाच्या पलीकडे बुद्धी आहे आणि बुद्धीच्या पलीकडे आहे आत्मा. आत्मामध्ये काय आहे? परमात्मा. अशा प्रकारे बुद्धीच्या पलीकडच्या अर्थात सूक्ष्म, बलवान, अत्यंत श्रेष्ठ अशा आत्म्याला जाणून बुद्धीद्वारे मनाला वश करून महाभावो तू या कामरूपी दुर्जय शत्रूला मारून टाक. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्ररूपी श्रीमद भागवत गीतेच्या श्रीकृष्ण अर्जुन संवाद कर्मयोग नामक तिसरा अध्याय समाप्त झाला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा तिसरा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप पण केला, कमेंट्स बॉक्समध्ये केला तरी तुमची ही कमेंट्स भगवान विष्णूपर्यंत पोहोचेल. घरात दिवस उठता बसता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पितृदोष करण्यासाठी रामबाण इलाज आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे, त्या पाण्यामध्ये साखर घालावी, दूध, काळी तीळ घालावे, लांब वातीचा दिवा लावावा आणि पितृदेवतांचे स्मरण करावे आणि आपले गोत्र नक्की बोलावे. जोपर्यंत तुम्ही गोत्र बोलणार नाही तोपर्यंत तुमचे अन्न ग्रहण, दूध, पाणी, जल पितरांपर्यंत पोहोचणार नाही. तर तुम्हाला गोत्र तुम्हाला बोलायचंच आहे. तर गोत्र बोलूनच काहीही काम पितरांचं करावं लागेल, तेव्हाच त्यांच्यापर्यंत तुम्ही जे काही पूजापाठ करणार. आणि मटक्याजवळ पंधरा दिवस पितृंचा नावाचा दिवा लावायचा. तर दिवा लावल्याने पितृदोषसुद्धा कमी होतो आणि दक्षिण दिशेकडे दिवा लावावा. हे पंधरा दिवस पितृपक्षाचे खूप महत्त्वाचे आहे. तर सर्वांनी ही कामं नक्की करावी आणि आपल्या पितरांच्या पूर्वजांच्या फोटोंना पुसून पासून चंदनाचा टीका लावून त्यांना हार, धूप, अगरबत्ती करावी. म्हणजे आपल्यावर संतुष्ट होतील, घरात कोणी चिडचिड करणार नाही, कोणाचे भांडण होणार नाही, वादविवाद होणार नाही, घरात बरकती राहील, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या मुलांचे लग्नसुद्धा जुळतील. पितृदोषामुळे लग्न जुळत नाही. कमेंट्स आली होती की ताई आमच्या मुलामुलींचे लग्न जुळत नाही आहे तर काय करावे? तर या पितृपक्षात नारायण नागबली करून या. ज्या मुलामुलींचे लग्न जुळत नाही आहे त्यांनी तर नारायण नागबली केल्याने लग्न लवकरात लवकर जुळतात, ही शंभर टक्के गॅरंटी. तर नारायण नागबली तुम्हाला करावाच लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही या पंधरा दिवस आपल्या पूर्वजांचे स्मरण करा, अर्चन करा, पूर्वजांना शांती द्या. त्यांना जर शांती दिली तर आपल्या आत्म्याला शांती मिळते ना. आपल्या आत्म्याला शांती मिळाली म्हणजे आपल्या मुलांची प्रगती होते. आपल्या मुलांची प्रगती झाली म्हणजे आपण खूप खुश राहतो, प्रसन्न राहतो. तर हे उपाय नक्की करा. जय श्री महाकाल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.